नमस्कार, मी जोतीराम भोसले. माझ्या जोतीराम भोसले या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. फ्रेंड्स, बऱ्याच वेळा आपली इच्छा नसून देखील काही काही प्रसंगी आपल्याला कर्ज काढावे लागते, दुसऱ्यांकडून पैसे घ्यावे लागतात. उदाहरणार्थ, घरातील कोणाचे तरी लग्न ठरले, मुलामुलींच्या उच्च शिक्षण, मेडिकल, इंजिनिअरिंग यासारखे महागडे कोर्स, तसेच घरातील कोणीतरी असाध्य रोगाने आजारी पडले, घर घेणे, कोर्टात दीर्घकाळ काहीतरी केस चालू असणे, अशा अनेक कारणासाठी भरमसाठ लाखोच्या घरात खर्च येतो आणि आपल्याकडे तेवढी रक्कम नसेल तर आपल्याला कर्ज काढावे लागते. आणि ही कर्जाची रक्कम मोठी असल्याने त्याची मुद्दल व्याज मिळून होणारा दर महिन्याचा हप्ता मोठा असतो. आपल्याला मिळणाऱ्या पगाराचा किंवा धंद्यातून मिळणाऱ्या पैशाचा बराच मोठा भाग कर्जाचा हप्ता देण्यातच जातो. आपले इतर काही उत्पन्न नसेल तर घर खर्च चालवण्यासाठी मग आपल्याला कर्ज काढावे लागते. हे कर्जाचे दुष्टचक्र आपल्या मागे लागते. आपल्यावरील कर्ज दिवसेंदिवस वाढतच जाते. आपल्या पगारातून कर्जाचा मोठा हप्ता जातो आणि आपल्या हातात कमी पगार येतो, तेव्हा बँकेकडूनही कर्ज मिळणे बंद होते. मग आपण कर्ज देणारे खाजगी सावकार गाठतो, ते आपल्याला दरमहा भरमसाठ मनमानी व्याजदराने कर्ज देतात. त्यांचे व्याज पण आपण देऊ शकत नाही. आपली अवस्था चरखात पिळल्या जाणाऱ्या ऊसासारखी होते. काहीही उपाय सापडत नाही. आपण हताश होतो, उदास होतो, बऱ्याच वेळा आत्महत्येचा विचार पण करतो. बरेच लोक अशा प्रकारच्या दुष्टचक्रात सापडतात. बऱ्याच जणांचे या संदर्भात मला फोन पण येतात.
पण मी त्यांना धीर देतो, माझ्या परीने समजावून सांगतो, आत्महत्येपासून त्यांचे मन परिवर्तन करण्याचा प्रयत्न करतो. अचानक पैसा येण्यासाठी व कर्जमुक्त होण्यासाठी काही उपायही सुचवतो. त्यापैकी काही उपाय हे आपल्या अंतर्मनाच्या महाप्रचंड शक्तीचा उपयोग आपल्याला कर्जमुक्तीसाठी कसा करता येईल या संदर्भात असतात, तर काही उपाय हे कर्जमुक्तीसाठी दैवी शक्तीचा, टोटक्यांचा, मंत्राचा उपयोग कसा करता येईल हे सांगणारे असतात. हे दोन्ही प्रकारचे उपाय सांगण्यामागचा माझा उद्देश हाच असतो की कोणते ना कोणते उपाय तुम्हाला लागू व्हावेत आणि तुमच्याकडे भरपूर पैसा यावा आणि तुम्ही कर्जमुक्त व्हावे. फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अचानक पैसा हाती येऊन तुम्ही कर्जमुक्त व्हावे यासाठी एक शाबरी मंत्र सांगत आहे. या मंत्राचा उपयोग करण्यास तुम्ही सुरुवात केलीत तर तुम्हाला याचा फायदा होईल. फ्रेंड्स, हा गुप्त शाबरी मंत्र आहे. बऱ्याच जणांना याचा फायदा झालेला आहे. त्यामुळे फ्रेंड्स, तुम्हीही या मंत्राचा जप करून अनुभव घेऊन पाहायला हरकत नाही. फ्रेंड्स, हा मंत्र कोणत्याही गुरुवारी सुरू करावा. रोज एकशे आठ याप्रमाणे पुढील गुरुवारपर्यंत रोज हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. त्यानंतर रोज सत्तावीस वेळा. याप्रमाणे तुम्हाला यश मिळेपर्यंत या मंत्राचा रोज न चुकता जप करा. तुमचे कर्ज कधी फिटणार हे तुमचे कर्ज किती आहे यावर अवलंबून आहे. फ्रेंड्स, तो मंत्र असा आहे, ओम नमो शाबरी देवो मम गृहे लक्ष्मीं स्थिरम कुरु कुरु स्वाहा. कोणता मंत्र आहे? ओम नमो शाबरी देवो मम गृहे लक्ष्मीं स्थिरम कुरु कुरु स्वाहा. ओम नमो शाबरी देवो मम गृहे लक्ष्मी स्थिरम कुरु कुरु स्वाहा. ओम नमो शाबरी देवो मम गृहे लक्ष्मी स्थिरम कुरु कुरु स्वाहा. समजला मंत्र? काय मंत्र आहे सांगा पाहू. ओम नमो शाबरी देवो मम गृहे लक्ष्मी स्थिरम कुरु कुरु स्वाहा असा हा मंत्र आहे. हा मंत्र गुरुवारपासून सुरू करायचं आहे ते पुढच्या गुरुवारपर्यंत ए रोज एकशे आठ वेळा याप्रमाणे म्हणायचं आहे. आणि त्यानंतर शुक्रवारपासून हा मंत्र दररोज सत्तावीस वेळा याप्रमाणे तुमचं काम होईपर्यंत हा मंत्र जप चालूच ठेवायचा आहे, रोज सत्तावीस वेळा याप्रमाणे. तर फ्रेंड्स, या मंत्राचा अनेक लोकांना चांगला अनुभव आलेला आहे, तुम्हालाही येईल. शाबरी माता तुम्हाला अचानक कुठून ना कुठून पैसा मिळवून कर्जमुक्त करील यावर विश्वास ठेवा. फ्रेंड्स, कसा वाटला हा video? video आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं घंटीचं बटन दाबायला विसरू नका. फ्रेंड्स, माझा हा video पाहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.